काल कोतूळ गावात संपूर्ण दारूबंदी करण्यासाठी सह्यांची पडताळणी करण्यासाठी उत्पादन शुल्कचे अधिकारी आले आणि त्यांनी सह्यांची पडताळणी केली. ही एक खूप चांगली सुरुवात आहे. जर या सह्या पुरेशा संख्येने असतील तर इथून पुढे मतदानाची प्रक्रिया सुरू होईल आणि मतदानानं दारूबंदी करणारं कोतूळ हे अकोले तालुक्यातलं दुसरं गाव ठरेल. दोन हजार सहा साली राजूरमध्ये अशाच प्रकारची दारूबंदी करण्यात आली. दारूच्या एकेका दुकानाविरुद्ध लढण्यापेक्षा महिलांनी संघटित होऊन संपूर्ण गावातच दारूबंदी करायची ही भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कौतुकास्पद आहे, अनुकरणीय आहे. परंतु यासाठी इथून पुढच्या टप्प्यामध्ये कोतूळमधल्या नागरिकांना अधिक जागरूक राहावं लागणार आहे. याचं कारण असं की दबाव आणि आमिष ही या दारूबंदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वापरली जातात. महिलांवर दडपण आणलं जातं, दारुड्या नवऱ्यांकडून मारहाण केली जाते आणि दारुड्या नवऱ्यांना दारूवाल्यांकडून प्रोत्साहन दिलं जातं. अशा प्रकारामध्ये सर्व महिलांना विश्वासात घेऊन प्रत्येक गल्ली गल्लीत महिलांच्या मीटिंग घेऊन आणि महिलांमधूनच एक नेतृत्व पुढे आणून या प्रकारचा प्रसार आणि प्रचार जर झाला तरच मतदानामध्ये दारूबंदीत आपण यशस्वी होऊ शकू. दारूबंदी करण्यातले कायदे हे अतिशय किचकट आहेत. साध्या लोकशाहीमध्ये अगदी राष्ट्रपतीपासून तर सरपंचापर्यंत निवडण्यासाठी आपण साधं बहुमत मागतो, म्हणजे झालेल्या मतदानाच्या एकावन्न टक्के मतं पडली पाहिजेत असं आपण म्हणतो. परंतु दारूबंदीचा कायदा इतका वाईट आहे की मतदार यादीमध्ये जितक्या महिला आहेत त्या महिलांच्या संख्येच्या निम्म्यापेक्षा एक जास्त मत पडलं पाहिजे, इतकी चुकीची तरतूद या कायद्यामध्ये आहे. परंतु आपल्याला जर दारूबंदी करायची असेल तर प्रस्थापित कायद्याचा आधारच घेणं हे क्रमप्राप्त आहे. तेव्हा कोतूळमधल्या नागरिकांनी आणि महिलांनी एकत्र येऊन मतदान यशस्वी करण्यासाठी आता पूर्ण लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे आणि त्यासाठी महिलांनी निर्भीडपणे पुढे आलं.